जंगलामध्ये पानझडी वृक्षवर्गातील मोह एक औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचे झाड आहे. मोहाच्या बियांमध्ये सुमारे 45 ते 50% खाद्यतेल व 16% प्रथिने आहे. त्वचारोगावरील औषधात, साबण बनवण्याच्या कारखान्यात तसेच इंजिन ऑइल म्हणून मोहाचे तेल वापरले जाते. तेल काढल्यानंतर राहिलेला चौथा पेंड शेतीला सेंद्रिय खत व कीडनाशक म्हणून वापरता येते. यांच्या फुलामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असून त्याला मद्यार्क निर्मितीसाठी वापरता होते. फुलाबरोबर सालीपासून औषध बनवतात. लाकडही इमारत व इतर कामासाठी उपयुक्त ठरते. आदिवासी लोकांसाठी हे कल्पवृक्ष मानले जाते. चंद्रपूरवरून चिचपल्लीकडे जाताना उजव्या बाजूला काही बाया सकाळी सकाळी मोहफुल वेचत होते. आमचं लक्ष गेलं आणि आम्ही तिथे भेट दिली तर एकदम झाडातून पडलेले फ्रेश फुलं ते वेचत होते. मोहाचे फूल आणि फळ हे मुळात एक खूप मोठे झाड असते. याला आधी फुले येतात, मग फळे लागतात, नंतर ती गोळा करून वाढवतात. याची उत्तम दारू बनते आणि या झाडाला आदिवासी जमाती देव मानतात. या झाडाखाली त्यांना देव मानतात. बहुतेक आदिवासींचे सण, धार्मिक कार्यक्रम या झाडांच्या फुलापासून बनवलेल्या दारूशिवाय म्हणजे मोहाची दारूशिवाय पूर्ण होत नाही. पोलो हा सण साजरा करून फुले गोळे करायला सुरुवात करतात. आणि आमच्या विदर्भामध्ये अतिदुर्गम भाग असल्याने, आदिवासी बांधवाचा जिल्हा असल्याने इथे जास्त प्रमाणात मोहफुलांची झाडेसुद्धा आहे. खूप लोकांचं पोटापाण्याचा प्रश्नसुद्धा या मोहफुलावरच आधारित आहे. पहाटे उठून मोहाची फुलं गोळा करतात, ती वाढवतात, साठवून ठेवतात. रोख पैशाची गरज असेल तेव्हा बाजारात विकतात. मोहाच्या फळामध्ये असलेल्या बियाला टोळी असे म्हणतात. या बियापासून तेल काढले जाते. पूर्वीच्या काळी खाण्यासाठी मध्य भारतातील आदिवासी हेच तेल वापरत होते. अजूनही या भागातील गरीब लोक तेच तेल वापरतात. फुले व फळे मार्च ते मे या कालावधीत मिळतात. या झाडांची मुळे व फांद्या इंधन म्हणून वापरतात. मोहाचे लाकूड मोठे असते पण जास्त काळ टिकत नाही. मोहफुले मार्च महिन्यात येतात. देवाधर्मात, औषधात मोहफुलांचा फार उपयोग होतो. या फुलांपासून दारू काढतात. टोळ म्हणजे मोहाच्या झाडाचे फळ आहे. याला टोळीचे तेल काढतात. दिवे लावायला व खाण्यासाठी हे तेल वापरतात. पण टोळीचे तेल गरम खाल्लेले तर चांगले असते. मोहाची झाडे किंवा मोहाची फुलं जर तुम्हाला बघायची असेल तर महाराष्ट्रामध्ये विदर्भात Chandrapur आणि गडचिरोली जिल्ह्यात या भागामध्ये जास्त बघायला मिळेल. जर तुम्ही या प्रवासात जर आले तर मोहाच्या झाडाच्या फुलाचा नक्की आस्वाद घ्या.